नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पावसाळ्यात हमखास बनवला जाणारा पौष्टिक असा घरगुती मसाल्यात बनवलेला खेकड्यांचा रस्सा, खूप साधी सोपी पण झणझणीत अशी रेसिपी आहे. आपण हा रस्सा बनवण्यासाठी घरगुती मसाल्यात खास वाटण बनवणार आहोत, त्यामुळे रश्श्याची चव खूपच वाढते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज खेकड्यांचं कालवण बनवण्यासाठी मी दीड किलो नदीतील ताजी खेकडी घेतली आहेत. खेकडी मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली आहेत. ती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. ही खेकड्यांची मोठी नांगी आहेत व ही लहान नांगी आहेत. तसेच वाटीमध्ये खेकड्यांच्या वरच्या कवचामध्ये जो पिवळा भाग असतो तो इथे मी काढून घेतला आहे. हा आपल्याला रश्श्यात वापरायचा आहे, यामुळे रश्श्याला छान अशी चव येते. आता यातील लहान नांग्यांपासून आपण रश्श्यासाठी लागणारा स्टॉक बनवून घ्यायचा आहे. खेकड्यांचा अर्क तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी ही लहान नांगी काढून घेत आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालून ही लहान नांगी फिरवून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने ही बारीक करून घेतली आहेत. ती आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. याच पद्धतीने मी राहिलेली सर्व नांगी मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. आता यानंतर यात दोन ते तीन ग्लास पाणी घालूया. तुम्हाला खेकड्यांचा रस्सा किती हवा त्यानुसार पाणी ॲड करा, जास्त पातळ करू नका. ते व्यवस्थित चमच्याने हलवून घ्या. आपण हा मिक्सरमधून फिरवून घेतलेला खेकड्यांचा अर्क चमच्याने व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. हलवून घेतल्यानंतर मिनिटभर तसंच ठेवायचं व नंतर याचे वरचे पाणी गाळून घ्यायचे आहे, म्हणजे यातील कवच खाली बसतं. पण गाळताना तुम्ही हे गाळणीने न गाळता मी दाखवल्याप्रमाणे गाळून घ्या. त्यासाठी एक दुसरा बाउल घ्यायचा आहे. आता हे पाणी हातावर घालत घालत गाळायचे आहे, म्हणजे जर कवच आलं तर ते हातावर राहील. तर हे पहा, या पद्धतीने हे मी गाळून घेत आहे. थोडं गाळून घेतल्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून हे फिरवून घ्या व पुन्हा ते गाळून घ्यायचे आहे. तुम्हाला ही प्रोसेस अवघड वाटत असली तर गाळणीचा वापर करू शकताय, पण गाळणीत आपल्याला खेकड्यांचा हवा असणारा पांढरा भागसुद्धा राहतो, त्यामुळे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे ते गाळून घ्या. तर हे पहा, आपल्याला रश्श्यासाठी लागणारा खेकड्यांचा स्टॉक तयार झाला आहे. या पद्धतीने आपण तयार करून घ्यायचा आहे. आता यानंतर रश्श्यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे. सुरुवातीला यात एक चमचा धने घालत आहे, त्याचबरोबर दहा ते बारा काळी मिरी, पाच ते सहा लवंगा घालूया. इथे मी एक स्टार फूल घेतला आहे, तसेच एक मसाली वेलची सुद्धा घालायची आहे. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा व एक तमालपत्र घालत आहे. तसेच इथे मी तीन सुक्या लाल मिरच्या सुद्धा घालत आहे. आता हे सर्व खडे मसाले मंद आचेवरती मिनिटभर परतून घेऊया.
कोणताही मसाला भाजताना तो मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. मसाल्यांचा हलका सुगंध येईपर्यंत ते परतायचे आहे. तर एक मिनिटानंतर यात दोन चमचे पांढरे तीळ घालूया. हा सर्व मसाला मंद आचेवरतीच परतून घ्यायचा आहे. तीळ थोडे फुलेपर्यंत भाजून घेऊया. तर गरम मसाल्यांचा छान सुगंध येत आहे. तीळ सुद्धा थोडे तडतडायला लागले आहेत. आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत. कांदाही छान परतून घेऊया. कांदा हलका गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. खूप जास्त सोनेरी लालसर असा परतायचा नाही. तर हे पहा, कांदा असा परतला की यात अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घालूया. मी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. तुम्ही याचे काप वापरले तरी चालतील. तर खोबरं सुद्धा मंद आचेवरती पाच मिनिटे परतून घेऊया. वाटणातील मसाले मंद आचेवरती भाजले तर छान खमंग असे भाजले जातात. तर हे पहा, खोबऱ्याचा रंग हलकासा बदलला आहे. आता यानंतर यात पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालूया. तेही छान खरपूस असं मंद आचेवरती भाजून घ्या. तुम्ही सुक्या खोबऱ्याचे कापही वापरू शकताय. तर आपण ओलं खोबरं व सुकं खोबरं एकत्र न भाजता असं भाजून घेत आहोत. जर आपण एकत्रच भाजलं तर काय होतं, सुकं खोबरं पटकन भाजलं जातं व नंतर ते करपतं. त्यामुळे असं ओलं खोबरं थोडं भाजून झाल्यानंतर त्यात सुकं खोबरं घालून ते भाजून घ्या. तर हे पहा, खोबऱ्याचा रंग हलकासा बदलला आहे. आता यात पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घालूया. त्याचबरोबर दोन इंच आल्याचे काप घालत आहे. आता खोबरं चांगलं सोनेरी ब्राऊन होईपर्यंत सर्व साहित्य खमंग असं भाजून घ्या. तर हे पहा, दहा मिनिटं झाली आहेत. खोबरं छान असं सोनेरी झालं आहे. आता तेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे भाजून घेतलेलं सर्व साहित्य चांगलं थंड करून घ्यायचं आहे व नंतरच यापासून वाटण बनवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला भाजून घेतलेले खडे मसाले घालूया. याची चांगली बारीक पावडर अशी करून घ्यायची आहे. तर हे पहा, याची बारीक पावडर तयार करून घेतली आहे. आता यात भाजून घेतलेले कांदा खोबरं घालूया. सर्व साहित्य थंड झाल्यावरच वाटून घ्यायचं आहे. आता यानंतर यात भरपूर अशी कोथिंबीर घालूया. इथे मी देठासहित कोथिंबीर घेतली आहे. आता यात थोडंसं पाणी घालून हे चांगलं बारीक वाटून घ्या. तर हे पहा, आपण वापरलेल्या सुक्या मिरचीमुळे वाटणाला छान असा रंग आला आहे.
छान असे वाटण तयार झाले आहे. रश्श्यासाठी लागणारे खेकड्यांचा अर्क तयार आहे, त्याचबरोबर वाटण सुद्धा तयार झालं आहे. आता यानंतर रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पातेलं घेतलं आहे. आता यात दोन मोठे चमचे तेल घाला. तेल थोडंसं गरम झालं की यात ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर इथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. लसूण मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात आपण वाटीत जो पिवळा भाग काढून ठेवला होता तो घालूया. तो सुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. तर मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळदसुद्धा घालत आहे. यानंतर यात दोन मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालूया. आपण वाटणात सुकी मिरची घातली आहे, त्यामुळे तिखट अंदाजानेच वापरा. तुमच्या आवडीप्रमाणे ती कमी अधिक करू शकताय. आता यानंतर यात साफ करून घेतलेली खेकडी घालूया. ही दोन मिनिटे परतून घ्यायची आहेत. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे याला वाफ द्यायची आहे. तर पहा, दोन मिनिटे झाली आहेत. झाकण काढून पाहूया. हे पुन्हा व्यवस्थित असं हलवून घ्या. असं वाफवून घेतल्यामुळे खेकड्यांचा स्वाद आणखीन वाढतो. तर आता यात तयार केलेले वाटण घालूया. इथे मी सर्व वाटण वापरले आहे. वाटण छान असे मिक्स करून घेऊया. चांगलं तळापासून हलवून घ्या. वाटण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यात सहा ते सात कोकम घालूया. कोकम घातल्यामुळे रश्श्याची चव खूप वाढते, त्यामुळे जरूर वापरा. किंवा तुम्ही चिंचेचा कोळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून आणखी दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घेऊया. आपण वाटणातील सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून घेतल्यामुळे वाटण जास्त परतण्याची गरज नाही. तर दोन ते तीन मिनिटे झाली आहेत. वाटणात छान खेकडी अशी परतली आहेत. असं परतून घेतल्यामुळे रस्सा छान चवदार बनतो, त्याची चव वाढते. तुम्ही ही खेकडी सुकी देखील अशी बनवू शकताय, पण आपण आज याचं कालवण बनवणार आहोत, त्यामुळे तयार केलेला खेकड्यांचा अर्क यात घालायचा आहे. तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार ॲडजस्ट करा. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून रस्सा शिजवून घेऊया. तसेच इथे एक टिप्स सांगायची आहे. सुरुवातीला रश्श्याला उकळी येऊन द्यायची नाही. उकळी यायला लागली की रस्सा हलवून घ्यायचा, म्हणजे रस्सा दाटसर होतो व फुटत नाही. थोड्या थोड्या अंतराने रस्सा सतत हलवून घ्यायचा, त्याला उकळून द्यायचे नाही. दहा ते पंधरा मिनिटे रस्सा अशाच प्रकारे सतत हलवून शिजवून घ्यायचा. पंधरा मिनिटांनंतर रश्श्याला उकळी आली तरी चालेल. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे पहा, रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. आता आणखीन दहा मिनिटे रस्सा शिजवून घेऊया.
आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून रस्सा उकळून घेऊया, म्हणजे त्याला छान अशी तर्री येईल. तर हे पहा, दहा मिनिटे रस्सा मी उकळून घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकताय रश्श्याला छान अशी तर्री आली आहे. यातील खेकडीसुद्धा छान अशी शिजली आहेत. रंग तर पहा फारच छान आला आहे. आता गॅस बंद करूया. तर तयार आहे झणझणीत असा खेकड्यांचा रस्सा. तुम्ही हा रस्सा गरमागरम भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकताय, फारच छान लागतो. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.